नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाढीव टप्प्याचा संदर्भात निर्णय लवकरात लवकर घेणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री ना देवेंद्र फडणवीस साहेब यांचा दुजोरा. अरविंद पाटील. वाढीव टप्पा अनुदान संदर्भात शासन निर्णय लवकरात लवकर काढावा यासाठी आज गुरुवार दिनांक बावीस रोजी कोल्हापूर विमानतळ येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यासह पालकमंत्री हसन मुश्रीफ, चंद्रकांत दादा पाटील, खासदार धैर्यशील माने, खा. धनंजय महाडिक, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर, राजेंद्र पाटील यड्रावकर, राजेश पाटील, अमल महाडिक यांच्या उपस्थितीत विनानुदानित शाळा कृती समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. सभागृहात बारा जुलैला शिक्षणमंत्र्यांनी वाढीव टप्प्याची घोषणा केली आहे, तर जी आर काढण्यासाठी विलंब का होत आहे असे खंडेराव जगदाळे यांनी विचारले. राज्यात अनेक विभागात यासाठी आंदोलन सुरू असून आपण याबाबत निर्णय घ्यावा अशी विनंती केली असता मुख्यमंत्री म्हणाले की निर्णय घेतला आहे, येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत आपला विषय येईल, तशा सूचना मी संबंधित अधिकारी यांना दिलेल्या आहेत. त्याचवेळी मा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही भेट घेतली, त्यांनाही याबाबत विनंती केली, त्यांनीही सांगितले की येणाऱ्या काही कालावधीत हा निर्णय होईल असे शिष्टमंडळास सांगितले. दरम्यान उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी आमचा लढा आमच्या प्रश्नांशी आहे, आमचा रस्त्यावरचा संघर्ष सुरू आहे, आमचे प्रश्न सुटणे हाच एक उपाय आहे, याबाबत कसलीही तडजोड नाही. प्रश्न सुटेपर्यंत संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरूच राहणार असल्याचे सांगितले. कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे शिक्षकांचा आंदोलनाचा आजचा बावीसावा दिवस असून चक्रीय उपोषणाचा नववा दिवस आहे. यावेळी खंडेराव जगदाळे, जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, सावंता माळी, अरविंद पाटील, भानुदास गाडे, संदीप काळे, विलास खांडेकर, सचिन मरळीकर, उत्तम जाधव, सचिन आंबी, केरबा जाधव, जयदीप चव्हाण, भाग्यश्री राणे आदी उपस्थित होते. या आहेत मागण्या. एक. अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता मन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस नुसार दी. एक जून दोन हजार चोवीस पासूनचा वाढीव टप्पा आदेश काढावा. दोन. पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा संचमान्यतेचा जाचक आदेश रद्द करावा. तीन. शेवटच्या वर्गाची पट संख्येची अट शिथिल करावी. चार. अंशतः अनुदानित मध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करावे. पाच. पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्यात. सहा. शासन निर्णय बारा, पंधरा व चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या निर्णयानुसार तीस दिवसात त्रुटी पूर्तता केलेल्या सर्व शाळांना मागील थकीत टप्पा अनुदान देऊन एक जून दोन हजार चोवीस पासून समान वेतन अनुदानाच्या टप्पावर आणावे. जोपर्यंत आमच्या मागण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत विषय होऊन आदेश निघत नाही तोपर्यंत आमची राज्यात जी आंदोलने सुरू आहेत ती सुरूच राहतील. सोमवार दिनांक ऑगस्ट सव्वीस पासून आंदोलनाचा पवित्रा बदलणार अशी माहिती खंडेराव जगदाळे सर यांनी दिली. आपण जर नवीन असाल तर prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.